कच्च्या वाटणापासून म्हणजे मसाला न भाजता आज बनवते मी चिकन ग्रेव्ही. अगदी साधी सोपी आणि झटकीपट ही रेसिपी तयार होते. त्यासाठी अर्धा किलो चिकन मी 2 वेळा धुवून घेतलेलं आहेत. आता मसाले बघूयात. एक मोठ्या आकाराचा कांदा असा उभा कट करून घेतलेला आहे. अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. कोथिंबीरीचे कोवळे दांडे घेतलेले आहेत धुवून, याच्यामुळे छान टेस्ट येते. थोडासा अद्रक आणि 10-12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता या सर्वाचं मिक्सरला आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचे, पाणी न घालता. आता मसाला भाजून घेऊया. कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. आता सुरुवातीला खडे मसाले टाकायचे आहेत. 2 तेजपत्त्याची पानं, 3 लवंगा, 3 काळ्या मिऱ्या, छोटा दालचिनीचा तुकडा आणि छोटी विलायची एक टाकलेली आहे मी. अर्धासा मिनिटभर खडे मसाले तेलात परतायचे आहेत, जास्त करपवायचे नाही आहेत, नंतर मसाल्याचा करपट स्वाद लागतो चिकनला. एक छोट्या आकाराचा कांदा बारीक चिरून टाकलेला आहे. आता 2 ते 3 मिनटं नॉर्मल सोनेरी रंग येईपर्यंत कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि नंतर जे आपण वाटण बनवलं होतं कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, कोथिंबीरीचं, ते यामध्ये टाकायचं आहे. कांदा टोमॅटो आपण अगोदर भाजून घेतलेलं नव्हतं, कच्चंच वाटण तयार केलेलं आहे, त्यामुळं मसाला भाजायला थोडा वेळ लागतो. मसाला चांगला भाजला की चिकन ग्रेव्हीलाही छान टेस्ट येते. आता बाकीचे मसाले घालूयात. चवीनुसार तिखट, मीठ, हळदी पावडर, अर्धा चमचा धना पावडर आणि चिकन मसाला घातलेला आहे 1 चमचाभर. मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मसाले व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. अर्धा किलो चिकनच्या प्रमाणे मी मसाले इथे घेतलेले आहेत. अगदी पाव वाटी पाणी घालून 2 मिनटं झाकण ठेवून मसाल्याला तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे चिकन ग्रेव्हीलाही छान टेस्ट येते. याप्रमाणे बघा मसाल्याला तेल सुटलेलं आहे, मसाला हलका झालेला आहे. आता यामध्ये चिकन घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून ताटावर पाणी ठेवायचं आहे. तुम्हाला जितकी ग्रेव्ही हवी तितकं पाणी ताटावरती ठेवायचं आहे. मी पाऊण ग्लास पाणी ताटावरती ठेवलेलं आहे आणि मध्यम आचेवरती 10 मिनिटानंतर ताटावरचं पाणी बघा गरम झालेलं आहे आणि चिकनलाही पाणी सुटलेलं आहे बघा. अशा प्रकारे जर ताटावर पाणी ठेवलं तर चिकन कढईलाही चिकटत नाही आहे आणि असं पाणी सुटतं चिकनला. आता चिकन बऱ्यापैकी शिजलेलं आहे. ताटावरचं गरम पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1 ते 1.5 चमचा कसुरी मेथी घातलेली आहे. याच्यामुळे चिकनला खूप छान टेस्ट येते, एकदा नक्की टाकून बघा. आता चिकन बऱ्यापैकी शिजलेलं आहे. मी पाणी वगैरे टाकणार नाही आहे यामध्ये. झाकण ठेवून परत 10 मिनटं मध्यम आचेवरती चिकन शिजवून घ्यायचे आपल्याला. फक्त पाऊण ग्लासच मी पाणी चिकनमध्ये टाकलेलं आहे. बघा ग्रेव्ही तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, याप्रमाणे ग्रेव्ही तयार झालेली आहे. तुम्हाला जर जास्त घट्ट ग्रेव्ही हवी असेल तर 10 मिनटं अजून चिकन मध्यम आचेवरती शिजवा. चिकन बघा परफेक्ट शिजलेलं आहे आणि झटकीपट कमीत कमी वेळेत कच्च्या वाटणापासून चिकन ग्रेव्ही आपली इथे तयार झालेली आहे.